आता ना असं प्रचंड ऊन वाढलेलं आहे आणि उन्हाळ्याच्या दिवसात अगदी अशा भाज्या नकोशा वाटतात आणि काही जेवणाची इच्छाही नाही होत. त्यामुळे अशी जवसाची चटणी तोंडी लावायला असल्यावर एक चपातीऐवजी माणूस दोन चपात्या खातो. तर इथं मी एक वाटी जवस घेतलेले आहेत आणि ते मस्त असे तडतडेपर्यंत भाजून घेतले. तुम्ही पाहू शकता मस्त असे तडतडलेत आणि जवसाचा कलरही बदललेला आहे. ते इथं मी थोड्याशा बेडगे मिरची घेतली आहे, थोडीशी तिखट मिरची आणि हे जवस घालून थोडीशी आपण चवीनुसार मीठ घालायचे आणि हे छान असं मिक्सरला बारीक करून घ्यायचे आणि झाली आपली जवसाची चटणी. आणि तेल आणि चटणी खायला खूप छान लागते. अगदीच तुमच्याकडे मिरच्या नसेल तर तुम्ही त्यामध्ये लाल तिखटही घालू शकता. आता हे पाहू शकता मस्त अशी आपली तेलकट अशी ही चटणी झालेली आहे. खरपूस भाजल्यामुळं चटणी छान अशी तेलकट होते. आता इथं मी एका ताटात घेतले खाण्यासाठी, त्यात थोडंसं तेल टाकायचं आणि मस्त उन्हाळ्याच्या दिवसात अशी तेल चटणी खायला या बरं सर्वांनी.